गरिबांच्या स्वप्नातील घर साकार होणार. पंतप्रधान मंत्री आवास योजनेचा ग्रामीण टप्पा एक व दोन अंतर्गत गृहप्रवेशाची चावी वाटपाचा कार्यक्रम व मंजुरी पत्रकाचे झाले वितरण. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, नियोजन भवन, ठाणे येथे प्रधानमंत्री आवास योजनेचा ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील जिल्ह्यातील चौदा मंजूर लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुल मंजूर पत्रक वितरण जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच प्रधानमंत्री आवास योजना टप्पा एक अंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुल दोन लाभार्थ्यांना गृहप्रवेशाची चावी व प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत तीन लाभार्थी यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते गृहप्रवेशाची चावी देण्यात आली. घरकुल बांधकाम करताना येणाऱ्या अडचणीवर ग्रामीण भागातील ग्रामस्थांचे घरकुल वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसकरिता सात हजार एकशे एकेचाळीसचे उद्दिष्ट प्राप्त झाले असून त्यापैकी सद्यस्थितीला तीन हजार पाचशे छप्पन लाभार्थ्यांनी ची मंजुरी देण्यात आली असून दोन हजार सहाशे एकचा पहिला टप्पा वितरण करण्यासाठी एफ टी ओ जनरेट करण्यात आले असून, अशी माहिती प्रास्ताविकात प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ठाणे, छायादेवी सिसोदे यांनी माहिती दिली. यावेळी आयुक्त, नगर परिषद संचालनालय नवी मुंबई मनोज रानडे, निवासी उपजिल्हाधिकारी ठाणे संदीप माने, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन हरीश पाटील, मुख्याधिकारी कुळगाव बदलापूर मारुती गायकवाड, अतिरिक्त मुख्य अधिकारी विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभारी सहाय्यक प्रकल्प संचालक संतोष पांडे यांनी केले. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.